आज आमच्या सोसायटीत कुकिंग कॉम्पिटिशन आहे. तर अ, सगळ्यांनी छान स्वीट डिश बनवून आणल्यात. इकडे आहेत उकडीचे मोदक, इकडे आहे बदामपुरी आणि सगळेजण छान सजवत आहेत प्रेझेंटेशन. सुंदर. इकडे पण आहेत मोदक. अ, हे कुठले मोदक आहेत? अ, खव्याचे मोदक दिसत आहेत. खूप छान सजवले. कोणाचं आहे?
वो गोंदेच्या आंटी.
अच्छा, खूप छान सजवलंय.
गोंदेच्याच ना? मी नाही बनवलं, मम्मीजीने. मम्मीजी हो नाही, गोंदेच्या कोणी कियो ना. अच्छा.
आणि आमची पूनम परीक्षक आहे आणि पूनम आता जज आहे, म्हणजे आता दोन तीन जज आहेत. हाय, अरे तू कधी आलीस? बघ अन्विता पण आली गोव्यावरनं. वाव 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 वाव.
कालच आले.
तरी मी म्हणते कोण एवढं आलं काकू करत. खूप छान आहे. आपण नंतर कोणाला मार्क मिळतात, कोण पहिलं येतं आपण बघूच. अजून बहुतेक येत आहेत. आता सध्या तर तीन चार जण दिसत आहेत.